मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सतराव्या शतकामध्ये अगदी पुरोगामी विचारांचा स्वीकार करून वाईट गोष्टी त्यांनी त्या काळामध्ये सुद्धा हद्दपार केल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं, परंतु माझ्या या राजाने वेळेचा जराही अपव्यय केला नाही. प्रत्येक क्षण हा मुहूर्त ठरवून त्यांनी त्या वेळेचा सदुपयोग केला. आपल्या प्रत्येक मोहिमा त्यांनी अमावस्येच्या दिवशी सुरू केल्या. संकट काळामध्ये गनिमी काव्याचा उपयोग करून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घोडदौड केली. बलाढ्य अशा शक्तींना त्यांनी आपल्या गनिमी काव्याच्या नीतीने सळोकी पळ करून सोडलं. मित्रांनो, किर्र अशा अमावस्येच्या रात्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मोहिमा काढून त्या यशस्वी केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी ना कोणता मुहूर्त स्वीकारला, ना कोणत्या गोष्टी अशुभ मानल्या. त्यांनी प्रत्येक गोष्ट ही अशुभ असली तरी तिला शुभ करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ही त्या काळामध्ये पुरोगामी विचाराची होती. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये वावरतो आहोत. जगातील प्रगत राष्ट्रांनी अगदी चंद्रावर आणि मंगळावर या ठिकाणी सुद्धा प्लॉटिंग करण्याचा त्यांचा विचार चालला आहे आणि आपण मात्र बुरसटलेल्या अशुभ अंधश्रद्धेवरती आजही आपण ठाम आहोत आणि आपल्या या नीतीचा आपण स्वतःच त्याचा तोटा सहन करतो आहोत. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट श्रद्धेपोटी केली पाहिजे, परंतु त्या ठिकाणी अंधश्रद्धा नको, अंधश्रद्धा नको. आणि हीच गोष्ट आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवली की कोणतीही गोष्ट ही अशुभ नसते, तिला आपल्याला शुभ करावं लागतं. आणि म्हणून आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत. आपण या अंधश्रद्धेला, अशुभ गोष्टीला आपण घालून लावलं पाहिजे.